नमस्कार बे पोट्यो, या देशामध्ये का चालू आहे तुम्ही समजून घ्या. ज्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये जय हिंद हा नारा होता, कोणाचा नारा होता? हा नेताजी सुभाषचंद्र बोसचा होता. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि सगळ्यात शेवटी जय हिंद म्हणायचे. आताही भाषण संपल्यावर आपण जय हिंद म्हणतो. त्याच्यानंतर वंदे मातरम ह्या एवढा मोठा नारा आहे आणि भारताचं राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरमच्या नावानं. हे वंदे मातरम आणि जय हिंद हे शब्द संसदेत म्हणता येणार नाही, बोलता येणार नाही, असा एक आदेश या बीजेपीच्या भिकारचोट सरकारनं जाहीर केला. हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही सांगा. अरे ज्या ज्या ठीक आहे नाऱ्यावर ठीक आहे इंग्रजांची दांदरून जात होती, लोक कोणतंही आंदोलन केलं तर वंदे मातरमचे नारे द्यायचे. आजही भाषण संपल्यावर जय हिंद म्हणतो आणि प्रत्येक माणूस म्हणते. आज संसदेत बंद केला, उद्या बंद्या भारतात बॅन आणू शकते. हे इतके बदमाश आहे हाफचड्डीवाले. म्हणून याचा विरोध आपण जोरेशोर केलं पाहिजे. ठीक आहे, हे नारे संसदेत बंद होऊ शकत नाही. जे चोट्टे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत कधी हजर नव्हते ते आम्हाला सांगून का जय हिंद म्हणायचं का वंदे मातरम म्हणायचं का नाही म्हणायचं? आम्ही म्हणणार साले का करायचं आहे करून घ्या.